अवघ्या 2 दिवसांवर visarjan येऊन ठेपलेलं आहे. जवळपास असं वाटलं होतं की visarjan पर्यंत कंप्लीट होतं का नाही. आज काय सद्यस्थिती आहे?
फेब्रुवारीमध्ये साधारणपणे काम सुरू झालं आहे. कामाला मुदत ॲक्च्युली 24 महिन्याची पाहिजे, पण आपण एकच वर्षाची दिली होती. आज रोजी आपण visarjan या ठिकाणी करू शकतो. विसर्जनासाठी कोणत्याही स्वरूपाची इथे अडचण नाही.
शहरात परिस्थिती बघितली तर जवळपास ॲव्हरेज आपण 80%पेक्षा जास्त मूर्ती आहे, 20 फुटापेक्षा जास्तच आहे. तर सगळ्या मूर्त्यांनी जरी ठरवलं तर ते शक्य आहे का visarjan करणं?
हे आपण 4 मीटरपेक्षा जास्त खोल खोदकाम केले आणि एकूण आता ह्याची उंची जी आहे ती 6.5 मीटरपर्यंत आहे, म्हणजे 20 ते 22 फुटापर्यंत आहे. फॅमिलीसाठी घाटावर आपण 4 ठिकाणी कृत्रिम visarjan कुंड तयार करतोय. त्याच्यामध्ये लोकांना घाटापर्यंतच आपण अलाव करतोय. पुढे घाटापासून पुढच्या भागात आपण जायला परवानगी शक्यतो देणार नाही. म्हणजे जिथं विसर्जनाची एकमेव व्यवस्था जालन्यात मोतीबागेच्या पश्चिम बाजूला केलेली आहे. हे वगळून कुठेही घाणेवाडी असेल, मुक्तेश्वर असेल, नदी असेल, कुठल्याही ठिकाणी गणेश मूर्तींचं visarjan करू नये. त्यामुळे पावित्र्य राखता येईल. पण एका मर्यादेच्या पलीकडे कोणताही खाजगी स्वरूपाच्या व्यक्तीला एंट्री अलाव करणार नाही. त्याकडे महापालिकेचे कर्मचारी, आमचे फायर ब्रिगेडचे कर्मचारी, लाईफ सेफ्टीसाठी जे आपण काही टीम बोलावली आहे तेवढीच लोक पुढे राहतील.
खरीच डोळ्याचं पारणे फेडणारा इथं दृश्य नजारा दिसतोय. खोतकर साहेबांनी जी संकल्पना आखली होती ती आज प्रत्यक्षात इथं साकार होताना दिसतंय आणि खरीच एक वेगळा नजारा आहे.